नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की अर्जुन डब्बा विसरून गेलेला असतो. मग सायली त्याचा डब्बा ऑफिसमध्येच घेऊन गेलेली असते. अर्जुन म्हणतो, तुम्ही पण जेवला नाही आहात ना, मग बसा माझ्यासोबत जेवायला, असं अर्जुन देखील म्हणतो. सायली म्हणते, नाही नको, मी घरी जाऊन जेवते. अर्जुन म्हणतो की नाही, तुम्ही जेवला नाही तर मी पण जेवणार नाही, असं अर्जुन म्हटल्यावर दोघेजण छान जेवायला बसतात. मग इकडे सायली म्हणते, अर्जुन कॉन्ट्रॅक्टचे फाईल सायलीला दाखवत असतो. म्हणतो की आपल्या कॉन्ट्रॅक्टचे हे फाईल आहेत, आता संपणार आहे आपल्या कॉन्ट्रॅक्टचे. सायली म्हणते की आता फक्त 48 तास राहिले आहेत बाकी. हे ऐकल्यावर अर्जुनला जास्तच धक्का बसतो. त्याला जास्त काळजी वाटत असते की आता हे कसं करायचं, फक्त 48 तासच राहिले आहेत, आता मी कसं करणार आहे, मी सायली सगळी जाण्याची तयारी करून घेतली असतील, त्या निघून जातील असं म्हणते. मग सायलीलासुद्धा खूप वाईट वाटत असतं, फक्त 48 तासच राहिलेले असतात. मग इकडे चैतन्य आलेला असतो, मग महिपतची मोठी खबर घेऊन आलेला असतो. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल.